Trump यांचं भारताला ब्लॅकमेलिंग, रशिया भडकला. भारतासाठी रशिया उतरला मैदानात. अमेरिकेविरोधात अण्वस्त्र तैनातीचा इशारा. डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून टॅरिफच्या मुद्द्यावर भारताला ब्लॅकमेलिंग केलं जात आहे. त्यावरून रशिया अमेरिकेवर चांगलाच भडकलाय. एवढंच नाही तर रशियानं 1987 पासूनचा अमेरिकेसोबतचा अण्वस्त्र करार रद्द केलाय. त्यामुळे जगावर अणुयुद्धाचे ढग जमा व्हायला सुरुवात झाली. मात्र रशियाचा अमेरिकेसोबतचा इंटरमिडिएट रेंज न्यूक्लिअर फोर्स करार नेमका काय होता ते पाहूया. 1987 मध्ये शीतयुद्धानंतर अमेरिका आणि रशियामधील द्विपक्षीय करार, 500 ते 5500 किलोमीटरचं अण्वस्त्र तैनात आणि निर्माण करण्यावर निर्बंध. अमेरिका आणि रशियानं एकमेकांच्या सीमा भागात अण्वस्त्र तैनातीवर निर्बंध. 2018मध्ये अमेरिकेनं रशियासोबतचा करार रद्द केला. अमेरिका मिसाईल सिस्टीम तैनात करेपर्यंत हल्ला न करण्याची रशियाची भूमिका आहे. मात्र आता रशियासोबत व्यापार करणाऱ्या देशांविरोधात अमेरिकेनं तुघलकी कर लादायला सुरुवात केली आहे. तर भारतावर 50% आयात शुल्क आणि रशियासोबतच्या व्यापारामुळे दंड आकारण्याची घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. एवढंच नाही तर अमेरिकेनं युक्रेन विरोधात रशियाचं युद्ध सुरू असताना रशियाच्या सामरिक क्षेत्रात 2 अण्वस्त्र सज्ज पाणबुड्या पाठवण्याची घोषणा केली. आणि रशियाचे माजी राष्ट्राध्यक्ष दिमित्री मेदवेदेव यांनीही अमेरिकेच्या नांग्या ठेचण्याचा इशारा दिलाय. तर अमेरिकेनं डेन्मार्क, ऑस्ट्रेलिया आणि फिलिपिन्समध्ये INF missile तैनात केल्याचा दावा केलाय. मात्र अमेरिका आणि रशियामध्ये अण्वस्त्र युद्ध भडकल्यास आशिया आणि पॅसिफिक महासागरात अस्थिरता निर्माण होणार हे मात्र निश्चित. Bureau report, Saam TV news.